नमस्कार, आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 2 पाठ क्रमांक 1 इतिहास म्हणजे काय या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला डॅश म्हणतात. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. 2. इतिहास केवळ डॅश लिहिला जात नाही. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यावर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना आपला स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. इतिहास हे एक शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, 1. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. 2. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तसा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसले तरी त्या घटनेचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचा उपयोग केला जातो. 3. आवश्यकतेनुसार इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते. म्हणूनच इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. गावाच्या विकासात अडथळे केव्हा निर्माण होतात? उत्तर, गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात.
प्रश्न 4. संकल्पचित्र तयार करा. इतिहास कोणाचा? गावाचा, देशाचा, जगाचा, मानवी संस्कृतीचा, माझा, शाळेचा, जिल्ह्याचा, राज्याचा. प्रश्न 5. पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने: नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा. भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने. भौतिक साधने: नाणी, किल्ले, ताम्रपट, भांडी, वाडे, लेणी, शिलालेख, हत्यारे, स्तंभ, राजमुद्रा, हाडे. लिखित साधने: पत्रव्यवहार, चरित्रग्रंथ, हस्तलिखिते. मौखिक साधने: जात्यावरील ओव्या, लोकगीते, लोककथा.